नमस्कार वकील साहेब.
नमस्कार.
जुन्नर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, काय सांगाल, कशी राहील निवडणूक ही?
ही निवडणूक अटीतटीचीच होणार आहे आणि सामान्य लोकांसाठी ही निवडणूक अतिशय जिव्हाळ्याचा विषय बनलेला आहे. बरेच दिवस इलेक्शन झालेलं नाही, त्याच्यामुळं ही इलेक्शन गाजणारच आहे.
आपल्या जुन्नर बार काउन्सिलमधून तिथं ॲडव्होकेट तृप्ती परदेशी व समीर पुरवंत हे सुद्धा उभे आहेत, काय सांगाल यांच्याबद्दल?
हे दोन्ही सहकारी आमचे मित्र सहकारी असून हे दोन्ही समाजामध्ये चांगले काम करणारे आहेत. त्यांच्या हातून चांगली कामं होत आहेत व निवडून आल्यानंतर ते सुद्धा चांगले कामं करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
पण विषय असा आहे की ॲडव्होकेट तृप्ती खोत या नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि ॲडव्होकेट समीर पुरवंत हे नगरसेवकासाठी आहेत, मग कसं राहील आता?
आता नगर सेवक पदासाठी समीर पुरवंत आहेत, तर त्यांचं त्यांच्या वार्डामधून काम अतिशय चांगलं असतं. ते संस्थेचे सचिव आहेत, त्याच्या निमित्ताने त्या संस्थेचे सचिव असल्यामुळे तिथल्या लोकल लोकांशी त्यांचा बऱ्यापैकी कामकाज आहे त्यांचं, त्याच्यामुळे ते निवडून यायला त्यांना काहीच अडचण वाटत नाही मला तसं. आता नगराध्यक्ष पदासाठी तृप्तीताई उभ्या आहेत, तर त्यांचे मिस्टर हे सामाजिक कामामध्ये, ते स्वतःही सामाजिक कामामध्ये पहिल्यापासून काम करतायत, इथून पुढेही करतील आणि त्यांचा समाजाशी चांगला संपर्क आहे, त्यामुळे त्या निवडून यायला त्यांना काहीच अडचण नाही.
मग आपल्या वकील बार काउन्सिलतर्फे त्यांना पाठिंबा देणार का?
आता वकील बारतर्फे पाठिंबा आमचा तर सहकारी म्हणून आहेच.
अच्छा, मग आता जनता न्यूजच्या प्रेक्षकांना आपण काय आवाहन करणार?
माझं असं जनतेला आव्हान आहे, हे सुशिक्षित लोक आहेत, काम करणारे आहेत आणि तत्परतेने तुमचे फोन केला तर तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत, तर आपण ह्या लोकांना निवडून द्यावे अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
Thank you.